पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालयात राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत बीआरएस पक्ष विलीन करण्यात आला. बीआरएस पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक सेवानिवृत्त प्रशासक बी.जे.देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी राष्ट्रवादी पक्षात दाखल झाले. खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, आमदार सुनील भुसारा, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, अंकुश काकडे, प्रशांत जगताप, अहमदनगर युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांनी या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे स्वागत केले. बीआरएस पक्षाचे नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड, नानासाहेब बच्छाव, निखिल देशमुख, बाळासाहेब साळवे, महादेव बनसोडे, रुपेश पाटील यांच्यासह वीस ते पंचवीस पदाधिकाऱ्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. यावेळी शरद पवार म्हणाले, बी.जे.देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात बीआरएसनं चांगलं काम केलंय. हे काम पुढे सुरू ठेवण्यासाठी त्यांनी आज आपल्या पक्षाचा पर्याय निवडत आपल्या पक्षाला आणखी ताकद उपलब्ध करून दिली आहे. आपल्याला सर्वांनी एकत्रित निर्णय घ्यायचे आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील लवकरच जबाबदाऱ्या निश्चित करतील, त्यानुसार आपण एकत्र काम करू, असं शरद पवार आपल्या भाषणात स्वागत करताना बोलले. यावेळी सेवानिवृत्त प्रशासक बी.जे.देशमुख म्हणाले की महाराष्ट्रात आम्ही बीआरएस पक्ष अवघ्या दोन महिन्यात घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, मात्र के सी आर साहेबांचा ॲक्सिडेंट झाला, सरकार गेलं आणि पक्षाचं कामही थांबलं. राजकारणात थांबून चालत नाही, मात्र लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही शांत बसलो, पण आता आम्ही विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून शेतकऱ्यांच्या हिताचं काम करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. आपल्याला पुढे नेणारा पक्ष व कोणता नेता, तर आमच्या चर्चेमध्ये शरद पवार पक्ष साहेबांचं नाव आलं. पण पवार साहेबांनी जनतेसाठी सर्व क्षेत्रात उत्तुंग काम केले, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघातून पवार साहेबांच्या विचारांचा माणूस निवडून द्यावा लागेल, असं मतही बी.जे.देशमुख यांनी व्यक्त केले. यावेळी अहमदनगर युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांचा वाढदिवस शरद पवारांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. अकोले टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, पुणे.
देशाचे नेते, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब, आपणा सर्वांना, विशेषतः मला पक्षामध्ये आणण्यासाठी वारंवार पाठपुरावा करणारे आणि पवार साहेबांचे जुने सहकारी अंकुश अण्णा काकडे, आमदार भुसारा साहेब, आमचे तालुक्यातील युवा नेतृत्व आणि आमचे भावी आमदार भांगरेजी, त्यांचे बंधू आमचे अमितजी भांगरे आता मुद्दामून त्यांचा जरी बी आर एचा कार्यक्रम असला तरी उपस्थित आहेत. माजी खासदार हरिभाऊजी राठोड, आमचे सर्व विजयजी मोहिते, बच्छावजी, निखिलजी देशमुख, आमचे सर्व सन्माननीय पक्षाचे समन्वयक, जिल्ह्याचे समन्वयक, तालुक्याचे समन्वयक, उपस्थित बंधू आणि भगिनी, सन्माननीय व्यासपीठ.
खरं तर आता अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही राजकारणामध्ये पूर्वी नसलेले लोक, परंतु के सी आर साहेबांच्या तेलंगणामधल्या सात आठ वर्षाच्या कामाने प्रभावित होऊन आम्ही सगळे तिकडे गेलो. तशा प्रकारचं काम देशामध्ये आणि राज्यामध्ये झालं पाहिजे ही भूमिका घेतली. के सी आर साहेबांनी टी आर एस तालुक तेलंगणा राष्ट्र समितीची भारत राष्ट्र समिती पक्ष बनवला. साहेब, त्याचे जे चार पाच नोंदणी करणारे जे आम्ही देशाच्या स्तरावरचे लोक आहोत त्याच्यामध्ये आम्ही चौघ जण आहोत नोंदणी करणारे पक्षाचे. आणि भारत राष्ट्र समितीचं काम कशा पद्धतीनं झालं, तेवीस लाख पंच्याहत्तर हजार सभासद अतिशय थोड्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन महिन्यामध्ये झाले. घरोघरी पक्ष पोहोचवण्याचा प्रयत्न झाला. काही कारणामुळे पक्षाचं काम थांबलंय, साहेबांचा ऍक्सिडेंट झाला, सरकार गेलं आणि मग राजकारणामध्ये कुठं थांबून चालत नाही. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आम्ही सगळे तटस्थ राहिलो, परंतु आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि राज्याची जर एकूण जर परिस्थिती पाहिली तर ती अतिशय वेगळ्या परिस्थितीचं चित्र आपल्याला सगळं राज्यासमोरचं दिसतंय. शेतकऱ्यांचे अतिशय हाल, शेतमाला शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला नाही, कांद्याला नाही, दुधाला नाही, आंदोलन करून लोक थकलेत. उद्योगधंदे महबूबभाईंनी सांगितलं तसे गुजरातला चाललेत आणि बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला. वीज पाण्यावर आणि आरोग्यावर, शिक्षणावर, पायाभूत गोष्टींवर काम होईनासं झालंय. जो पवार साहेबांनी पहिला या राज्याचा पाया घातला होता यशवंतराव चव्हाण साहेबांनंतरचा, तो पाया उद्ध्वस्त करण्याचं काम राज्यामध्ये चाललंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आमचं तिकडचं काम बंद आहे म्हणून थांबून चालणार नाही. आणि म्हणून सुरुवातीला साहेब दोन महिन्यापूर्वी आमच्या अकोल्याला आले, आम्ही भांगरेंनी आणि यांनी सगळ्यांनी आग्रह केला. मी स्वतः त्यांच्या सभेमध्ये जाऊन पक्षप्रवेश केला होता, परंतु आमचे हे सगळे सहकारी साहेब तसेच राहिले होते. आणि मग या सगळ्यांशी चर्चा झाली, आपणाबरोबर चर्चा झाली, जयंत पाटील साहेबांबरोबर चर्चा झाली. या सगळ्या महाराष्ट्राच्या या हलाखीच्या परिस्थितीमध्ये आपल्याला वाचवणारा पक्ष कोणता, आपल्याला पुढे नेणारा पक्ष कोणता आणि कोणता नेता, तर मग आमच्या सगळ्यांच्या चर्चेमध्ये शरद पवार साहेबांचं नाव आलं. का बरं आलं शरद पवार साहेबांचं नाव? ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांवर वेळ आली, कर्जात बुडाला, आत्महत्या करायला लागला, बहात्तर हजार कोटी रुपये केंद्रात कृषी मंत्री असताना कर्ज माफ केलं. शेतमालाचं उत्पादन वाढवण्याची गोष्ट असू द्यात, शेतीमालाला भाव मिळण्याची गोष्ट असू द्यात, शेतीमालाला कर्ज उपलब्ध करून देण्याची गोष्ट असू द्यात, फळबागा लागवडीचा कार्यक्रम असू द्यात, सगळे कार्यक्रम ज्या ज्या वेळेला ते मुख्यमंत्री राहिले असतील, नाहीतर केंद्रामध्ये कृषी मंत्री राहिले असतील, देशाचे विरोधी पक्षनेते राहिले असतील, त्या त्या वेळेला जाऊन त्यांनी ही सगळी भूमिका आपल्या शेतकऱ्यांकरता बजावली. फक्त शेतकऱ्यांकरता बजावली का, आणि दलितांनी अस्मितेचा प्रश्न केला, दलितांसाठी काम झालं, परंतु मराठवाड्याचं नामांतर झालं पाहिजे, बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे, अस्मितेचा प्रश्न केला, सरकारपणाला लावलं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला दिलं. हे दलितांसाठीचं किंवा बाकीच्या गोष्टींबरोबर अस्मिता जपण्याचं काम. आमच्या अमितजी भांगरे भुसारा साहेब वरती बसलेत. आणि आदिवासींना पंचवीस वर्षापूर्वी नऊ टक्के बजेट स्वतंत्र, त्यांना अर्थमंत्र्याकडे जाण्याची गरज नाही, अशा प्रकारच्या आदिवासींसाठीची भूमिका पंचवीस वर्षापूर्वी स्वतंत्र बजेटची पवार साहेबांनी घेतली. आमच्या महिला भगिनी आता म्हटल्या, गाणं म्हटल्या, अरे आपल्याला पण तीस टक्के जागा राखीव ठेवण्याची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री असताना पवार साहेबांनीच खऱ्या अर्थाने घेतली. हे सगळ्या गोष्टी ज्या झाल्यात, आता आपण बघतोय राज्यामध्ये धनगर आदिवासींचं भांडण चाललंय, ओबीसी मराठ्यांचं भांडण चाललंय, हिंदू मुसलमानांचं भांडण चाललंय, परंतु चौऱ्याण्णव साली ओबीसींचा कोटा वाढवून द्यायचं काम, मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याचं काम पवार साहेबांनी एप्रिल चौऱ्याण्णव साली केलं. भांडण करणारे आणि श्रेय घेणारे आता अनेक येत आहेत पुढं, पोळी भाजून घेण्यासाठी मताचे अनेक येत आहेत, परंतु खरं समाजासाठीचं काम करण्याची भूमिका, सहकार जोपासायचा असेल नाही तर कोणती गोष्ट जोपासायचं असेल, हे पवार साहेबांनी अतिशय यशवंतराव चव्हाणांचा वारसा खऱ्या अर्थाने कृषी औद्योगिक समाज रचनेचा पुढे चालवला, त्यांचा विचार घेऊन हे राज्याचा पाया घातला, हा उभा केला पाया, परंतु आता हा पाया उखडून टाकण्याचं काम सध्या परिस्थितीत चालतंय. आणि म्हणून आपल्याला कोणता पर्याय आहे, कोण ही सगळी भूमिका मध्ये आपण पाहिलं, छगन भुजबळ साहेब गेले, छगन भुजबळ साहेब बारामतीत म्हटले पवार साहेब काय लक्ष घालीत नाही आरक्षणाच्या मुद्द्यावर, वेगळी भूमिका घेतात. आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी सिल्वर ओकला गेले आणि त्यांनी सांगितलं महाराष्ट्र ढवळून निघालाय, जाती धर्मांमध्ये आणि जाती जातींमध्ये तेढ निर्माण झाली, या परिस्थितीमध्ये वाचवणारा एकच माणूस आहे पवार साहेब, तुम्ही पुढे आलं पाहिजे आणि तुम्ही हे थांबवलं पाहिजे. अहो भुजबळ साहेब हे तसं थांबणार नाही, पवार साहेबांच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये आणावं लागेल, प्रत्येक मतदारसंघातून पवार साहेबांच्या विचाराचा माणूस निवडून द्यावा लागेल, तेव्हा हा महाराष्ट्र सुस्थितीत येईल. आणि म्हणून ती गोष्ट घडण्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागलं आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली के सी आर साहेबांच्या पद्धतीचं काम राज्यामध्ये करणारा हा नेता, किंबहुना के सी आर साहेबांपेक्षा जास्त अनुभव असणारा हा नेता. आणि म्हणून आपण सगळे साहेब हे सगळे तालुक्यातून आलेले वेगवेगळ्या स्वतःच्या खर्चाने अमरावती, नागपूर, इकडं किल्लारीचा आता भूकंप झाला, किल्लारीच्या किल्लारीचे काही लोक आहेत, अरे दोन तासामध्ये सगळी यंत्रणा, रात्री दीड वाजता कलेक्टर सरंगेंनी फोन केला, किल्लारीला भूकंप झाला आणि त्याच्यानंतर सगळी यंत्रणा कामाला लावून हा आपला हा नेता आठ वाजता किल्लारीला हजर झाला. लोकांच्या सुखदुःखात त्यांना सावरण्याचं काम करणारी भूमिका घेणारा एकमेव नेता आता आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यांचं वय झालंय. मी परवा दिवशी चर्चेमध्ये आम्हाला त्यांनी वेळ दिला, सगळ्या बाबी मांडल्या. मी म्हटलं पवार साहेबांची पवार साहेबांना राजकारणाची किती गरज आहे मला माहित नाही, परंतु या राज्याला आणि देशाला पवार साहेबांच्या विचाराची गरज आहे. या वयामध्ये हा माणूस जर फिरतोय तर आम्हाला आता आपली जबाबदारी पार पाडावी लागेल असं मी म्हटल्यावर त्यांनी माझ्या हातातून माईक घेतला. ते म्हणले देशमुखांच्या बऱ्याच गोष्टी मला मान्य आहे, पण काही गोष्टी मला मान्य नाही. मी म्हटलं काहीतरी आपल्याकडून गडबड झाली, काहीतरी चुकलंय. ते म्हटले सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण माझं वय झालं हे मला मान्य नाही. जर पंच्याऐंशी शहाऐंशी या वर्षी हा माणूस जर राज्य देश सावरायला जर पुढे निघत असेल तर तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आता उभा महाराष्ट्र आपल्याला पिंजून काढावा लागेल आणि पवार साहेबांच्या विचाराचं सरकार इथं आपल्याला आणावं लागेल. त्यासाठी आपण सगळे आज या निमित्तानं सगळ्या राज्यातले लोक पक्ष प्रवेश करतोय. साहेब, नव्वद टक्के लोक कोणीतरी इकडे तिकडे गेला असेल, परंतु नव्वद टक्के लोक जे आम्ही नोंदणी केलेली आहे टॅबवर, त्यात तेवीस लाख पंच्याहत्तर हजार याच्यातले नव्वद टक्के लोक जागेवर आहेत आणि ते आपल्या विचाराबरोबर प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या भाषणाच्या अगोदर आपल्या नेतृत्वाखाली इथं प्रवेश करणार आहेत. आम्ही कोणती आम्ही सराईत राजकारणी आमच्या मोहितेंनी सांगितलं आम्हाला कोणता आडपडदा ठेवून चर्चा करता येत नाही. आम्ही सरळपणाने तुमचा आता पन्नास साठ वर्षाचा इतिहास आणि सगळी कर्तबगारी पाहून आम्ही तुमच्या खांद्यावर मान टाकलेली आहे. हे आमचा सामान्य माणूस आहे, कुठं जिल्ह्यात काम करतोय, तालुक्यात काम करतोय, राज्यात काम करतोय, त्याला योग्य त्याचा सन्मान आपल्या पक्षामध्ये होईल आणि त्याच्या कुवतीनुसार, त्याच्या कॅपॅसिटीनुसार त्याला योग्य संधी उद्या सरकारमध्ये असेल नाही तर पक्षामध्ये असेल अशी मिळेल, अशी या सगळ्यांच्या वतीनं अपेक्षा आपणासमोर व्यक्त करतो. सुप्रियाताई आता भाषण न करताच गेल्यात पुढं. साहेबांना त्यांनी सांगितलंय की मी आता पुढं जाते, पुढचं काम पाहते, परंतु मला एक सांगावं सांगावं वाटतं त्या जरी गेल्या असल्या तरी, अरे आपण जर संसदेच्या सगळ्या खासदारांचा परफॉर्मन्स पाहिला तर एक महिला कशा पद्धतीने इंग हिंदी आणि इंग्रजीमध्ये फ्लुएंटली बोलून कशा पद्धतीने सभागृह गाजवते, खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुलेंनी जर पुण्यामध्ये शाळा काढल्याचं सार्थक झालं असं आपल्याला वाटतं. अशा पद्धतीचा बुलंद आवाज भारताच्या लोकसभेमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न आणि देशाचे प्रश्न धोरणं मांडण्यासाठी सुप्रियाताई उठवतात. या दोघांबरोबर आणि त्यांच्या या सगळ्या टीम बरोबर आपण सगळे उभे राहूयात, कटिबद्ध राहूयात. आम्ही सगळे केसीआर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सगळे समन्वयक, कार्यकर्ते, पदाधिकारी साहेब, आज तुमच्या पक्षामध्ये आम्ही सामील होत आहोत आणि तुतारी हातात घेऊन राज्य बदलवण्याचा, सरकार बदलवण्याची भूमिका घेत आहोत असं या प्रसंगी सांगतो. आपल्याला या सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.